सुटला सेमी फायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये सुद्धा धुळा उडायला लागला. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र कशी गती आहे, नुसती बैल पळून चालत नाही, ड्रायव्हर चालक लागतोय. बघा ड्रायव्हरचा चालकपणा. आड्याल चिमण्या पाखऱ्या पड्याल राजा राजा. अतिशय सुंदर अशी लढत. आड्याल पाखऱ्या आणि चिमण्या पड्याल राजा राजा.
काय लगा पडू नका रे. काय कळालं आणि काय कॅमेऱ्यात बघायचं, आता ड्रोन बघावं लागणार.
मगाच्या पासून सांगत होतो, माणसाने माणसासारखं वागलं पाहिजे. आपल्यामुळं मुख्या चित्रापावरती अन्याय होता का म्हणे. काय केलं माणसाने आता सगळ्यांनी डोळ्याने बघितलं. एक चूक आपली किती महाग पडली त्या बैलगाडी मालकाला.
अँब्युलन्स आहेत का? सावध आहेत का? अँब्युलन्स बोलवू द्या.
हाय हाय सावध आहेत.
हा या इथं पुढं या, निकालाला या पुढं. आले भोंग्याला शिव.
कॅमेराचा आधार घेतला जातोय. सेमीफायनल सातला लढत झाली. आड्याल होता चिमण्या आणि पाखऱ्या आणि पड्याल होता राजा आणि राजा.
का बरं हातवर करताय रे?
थर्ड अंपायरचा कॅमेराचा विचार अंमलात घेतला जातोय.
सेमी फायनल आठ लावून घ्या बापू. एक वरती रेणुका माता प्रसन्न लासलगाव निमगाव नाशिक बापू पुरकर यांचा टायगर आणि काल भैरव प्रसन्न तिरडी ग्रुप यांचा वजीर संभाजीनगर कॉकटेलची गाडी. दोन वरती जय भगवान ग्रुप बावी यांचा लकी सेठ आणि जय बाळूमामा ग्रुप आरवी यांचा बादशाह. तीन वरती जितू गायकवाड पुणे पोलीस नीलकंठ भोर पप्पू गायकवाड रायगाव यांचा जेलर.